नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं jayashri Chimanpure या. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत वांग्याचं भरीत. तर व्हिडिओ बघण्या अगोदर आणि म्हणजेच रेसिपी बघण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील ज्या की आपल्या खूप साध्या सोप्या पद्धतीने असतात. चला तर मग आता वळूया आपल्या रेसिपीकडे. तर इथे मी एक वांगं घेतलेलं आहे. हे असं जांभळ्या कलरचं वांगं आहे मोठं. तर याला आता आपल्याला चाकूने थोड्याशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत. असा फक्त त्यामध्ये चाकू आपल्याला प्रेस करायचा आहे. अशा प्रकारे मी चिरा काढून घेतलेले आहेत आणि त्यावर थोडं तेल सगळीकडून पसरट लावलेलं आहे वांग्याला. आणि हे वांगं आपल्याला गॅसवर भाजायचं आहे. ही माझ्याकडे जाळी आहे, तुम्ही हवं तर तुमच्याकडे चुलीतसुद्धा भाजू शकता. चुलीत भाजलेलं तर उत्तमच असतं अजून, पण ज्यांच्याकडे चूल नाही आहे, गॅस आहे, तर त्यांनी अशी जाळी ठेवून आपल्याला असं वांगं भाजून घ्यायचं आहे. पाच दहा मिनटं लागतात आपल्याला पूर्ण वांगं भाजेपर्यंत. तर बघू शकाल तुम्ही आपलं वांगं कसं नरम पडलेलं आहे, वरचं कवरसुद्धा सहजपणे निघेल. आता आपलं हे वांगं पूर्ण व्यवस्थित भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि या वांग्यावरील आपल्याला ही जी काळी साल आहे ती काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तुमच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने भरीत करता मला कमेंट करून नक्की सांगा.
आता हे आपलं वांगं रेडी आहे. त्यासाठी आता मी ते कांदा कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे आणि तीन चार लसणच्या पाकळ्या आणि तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. बाकी हळद जिरे लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. एवढं साहित्य लागणार आहे. तर आता इथे ही जी लसण आणि मिरची आहे ही आपल्याला छान मस्त कुटून घ्यायची आहे. तुम्ही हवी असल्यास भाजून मिरची भाजूनसुद्धा घेऊ शकता. मी कच्चीच मिरची काप मी कच्चीच जी मिरची आहे ती कुटून घेणार आहे. आणि जे वांग्याचं म्हणजे जे वांगं आहे आपल्याला ते सुद्धा आम्ही कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्येच आणि मिरची लसूणसुद्धा कुटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर हे माझं असं मी पूर्ण रेडी करून ठेवलेलं आहे. आणि आता चला वळूया. तर तेल गरम झालेलं आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जे आपल्याला फोडणीसाठी टाकायचं आहे जिरं. आणि जिरं छान तळून झाल्याच्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कांदा. आता कांदा तळून झाल्यावर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ते आहे मी अगोदरच टाकलेलं आहे, तुम्ही हवं असल्यास नंतरसुद्धा टाकू शकता. व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घेते. पण असं आहे की कांद्यासोबत मीठ टाकलं तर कांदा लगेच तळून निघतो. आता मिरची मिरचीचा जो ठेचा आहे आपल्याला तो टाकायचा आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. एकच मिनिट लागतात, अर्धाच मिनिट बस झालेला आहे, जास्त वेळ नाही लागाय लागत. तर बघा अर्धाच मिनिट परतून घेतलेला आहे. आता यात टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. थोडी मागे ठेवलेली आहे मी, ती जी आपण नंतर टाकणार आहोत व-, वरतून. तर कोथिंबीर टाकून झाली. आता थोडीशी हळदी टाकायची आहे चिमूटभर. आणि आता हळदी टाकून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे वांग जे आपण मॅश करून घेतलेलं आहे, हे वांग टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतायचं आहे. रंग मस्त येतो, असा हिरवा किंवा असा पिवळा रंग येतो. आता मी हळद टाकल्यामुळे मस्त पिवळा रंग आलेला आहे, दिसायला छान दिसत आहे. पण मग तुम्हाला व्हिडिओमध्ये तसं दिसणार नाही, कारण थोडा ब्राईटनेसचा प्रॉब्लेम आहे. जिथे माझं गॅस आहे, किचन आहे, गॅस आहे, तिथे त्या खिडकीतून लगेच सकाळचं ऊन तिकडूनच येतं, म्हणजे गॅसवर माझ्या ऊनच असतं, त्यामुळे थोडा ब्राईटनेसचा प्रॉब्लेम आहे.
तर बघा तुम्ही, हे जे व्हिडिओ जरी तुम्हाला असं दिसत असेल पण हे पूर्ण याला छान मस्त पिवळा कलर आलेला आहे. भरीताला दिसायला मस्त दिसत आहे. तर परतून घेतलेलं आहे मी, छान मस्त वाफ काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकाल प्लेटमध्ये काढलेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपलं आता हे मस्त झणझणीत भरीत तयार झालेलं आहे. याला आपण भाकरीसोबत, कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकतो, चपातीसोबत खाऊ शकतो. खूप छान. तर व्हिडिओ तुम्हाला आवडलेलाच असेल तर चला आता व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लगेच सबस्क्राईब करा आणि भेटूया आता नेक्स्ट रेसिपीमध्ये किंवा एका छानशा ब्लॉगमध्ये.